नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण जिल्हा सत्र न्यायालय नागपूर यामध्ये सफाईगार या पदाची भरती निघालेली आहे. या जाहिरातीत संपूर्ण माहिती पाहणार आहोत, कारण या जाहिरातीमध्ये थोडा बदल करण्यात आलेला आहे. हा बदल तुम्हाला जाणून घेणे महत्त्वाचं आहे. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयक प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर मित्रांनो, जिल्हा सत्र न्यायालय नागपूर या ठिकाणी सफाईगार या पदाची भरती निघालेली होती आणि याचं नोटिफिकेशन आपण 2 दिवसाअगोदर पाहिलेलं होतं. तर यामध्ये एकूण 12 विद्यार्थ्यांची नियुक्ती केली जाईल आणि 3 विद्यार्थ्यांची वेटिंग लिस्टमध्ये नावं या ठिकाणी दिल्या जाणार आहे. आता आपण पाहणार आहोत अर्ज भरताना तुम्हाला कोणकोणती काळजी घेणे गरजेचं आहे, याची पात्रता काय मागितलेली आहे. तर बघा मित्रांनो, जिल्हा सत्र न्यायालय नागपूर एकूण जागा बघा, 6 विद्यार्थ्यांची सध्या नियुक्ती केल्या जाणार आहे. 6 विद्यार्थ्याची नियुक्ती 2 वर्षानंतर केल्या जाणार आहे, ठीक आहे. आणि 12 विद्यार्थीची नियुक्ती आहे आणि 3 विद्यार्थ्याची प्रतीक्षा आहे, अशी एकूण 15 जागेसाठी भरती होणार आहे. आणि पगार बघा तुम्हाला या ठिकाणी 15,000 ते 47,600 एवढा दिला जाणार आहे. तर बघा मित्रांनो, याची पात्रता, उमेदवार हा भारताचा नागरिक असावा, उमेदवार 7वी उत्तीर्ण असावा. लक्षात ठेवायचं, याची पात्रता मागितली आहे 7वी पास. उमेदवाराची शरीर यष्टी सदृढ असावी, जेणेकरून पदावरील कर्तव्य तो पार पाडू शकेल. मराठी, हिंदी भाषा लिहिता, वाचता, बोलता येणे आवश्यक आहे. तसेच तुम्हाला शौचालय व स्नानगृह स्वच्छतेचा, झाडू कामाचा, तसेच कार्यालय परिसर स्वच्छतेचा अनुभव असेल तर तुम्हाला या ठिकाणी प्राधान्य दिले जाईल. अनुभव जर असेल तर तुम्हाला या ठिकाणी प्राधान्य मिळेल. त्याची वयोमर्यादा जाणून घ्या, 18 ते 38 वर्षापर्यंत ओपन कॅटेगरीला. लक्षात ठेवायचं, 18 ते 38 वर्षापर्यंत ओपन कॅटेगरीला आणि 18 ते 43 वर्षापर्यंत मागासवर्गीयांना, ठीक आहे. आणि जे विद्यार्थी, जे लोक कर्मचारी आहे त्यांना या ठिकाणी वयोमर्यादेची अट नाही आहे. फक्त ओपन कॅटेगरीला 18 ते 38 वर्षापर्यंत आणि मागासवर्गीयांना 18 ते 43 वर्षापर्यंत. तर या ठिकाणी पात्र उमेदवाराची अटी दिलेली आहे, सर्वसाधारण अटी आहे, ह्या तुम्हाला PDFमध्ये वाचून घ्यायचं. अर्ज भरण्याच्या अगोदर PDF व्यवस्थित वाचून घ्यायची. तर या ठिकाणी बघा, एक्झाम शुल्क तुम्हाला 300 रुपये भरावे लागेल. लक्षात ठेवायचं, 300 रुपये तुम्हाला भरावे लागेल. हे 300 रुपये तुम्ही एक DD काढू शकता किंवा पोस्टल ऑर्डर काढू शकता, ठीक आहे. एक DD स्वरूपात भरायची किंवा पोस्टल ऑर्डर काढू शकता. तर तुम्ही काम करायचं, हे 300 रुपये आहे, त्या 300 रुपयाची पोस्टल ऑर्डरच काढायची, कारण पोस्टल ऑर्डर तुम्हाला लवकर मिळते. पोस्टात जायचं तर पोस्टल ऑर्डर काढायची, पोस्टात जायचं, 300 रुपयाची पोस्टल ऑर्डर काढून घ्यायची, हे तुम्हाला लवकरच मिळते, हे तुम्हाला परत केल्या जाणार नाही. लक्षात ठेवायचं, सर्वच कॅटेगरीच्या उमेदवारांना हे 300 रुपये फी गरजेचं आहे. एक तर तुम्ही DD काढू शकता किंवा पोस्टल ऑर्डर काढू शकता. तुमची निवड प्रक्रिया या ठिकाणी दिलेली आहे. अगोदर तुमची शॉर्टलिस्ट लागणार आहे, लक्षात ठेवायचं, शॉर्टलिस्ट लागणार आहे. आणि जे विद्यार्थी पात्र होईल त्यांना पुढील प्रक्रियेसाठी नाव येणार आहे. ठीक आहे, जे विद्यार्थी या ठिकाणी पात्र होईल त्यांना या पुढील प्रक्रिया द्यावं लागेल. तर यामध्ये प्रात्यक्षिक परीक्षा राहणार आहे 30 गुणाची आणि किमान पात्रता गुण असणार आहे 15. ठीक आहे, प्रात्यक्षिक परीक्षा घेतल्या जाणार आहे तुमची, म्हणजे चालणी परीक्षा असते, 30 गुणाची होणार आहे आणि तुम्हाला कमीत कमी 15 गुण मिळवणे गरजेचं आहे. नंतर शारीरिक क्षमता चाचणी होणार आहे, 10 गुणाची 5 गुण मिळवणे आवश्यक आहे. नंतर 10 गुणाची वैयक्तिक मुलाखत 5 गुण, अशी तुमची 50 गुणाच्या आधारावर नियुक्ती केला जाईल. लक्षात ठेवा, 50 गुणाच्या आधारावर तुमची नियुक्ती या ठिकाणी केल्या जाणार आहे आणि या 3 स्टेपमध्ये तुम्हाला सामोरे जावं लागेल. सूचना बघा, प्रात्यक्षिक चाचणीत उत्तीर्ण झालेले उमेदवारच शारीरिक क्षमता चाचणीसाठी पात्र ठरतील. नंबर 2, शारीरिक क्षमता चाचणीत उत्तीर्ण झालेले उमेदवारच वैयक्तिक मुलाखतीसाठी पात्र ठरतील. म्हणजे तुम्हाला या दोन्ही एक्झाम जे आहे त्या पात्र होणे गरजेचं आहे. म्हणजे दोन्ही एक्झाममध्ये तुम्हाला 15 गुण 5 गुण मिळवणे गरजेचं आहे, तेव्हाच तुम्ही पुढील प्रक्रियेसाठी या ठिकाणी पात्र केल्या जाणार आहे असं यांचं म्हणणं आहे. तर बघा मित्रांनो, हे सर्वात महत्त्वाचं आहे. उमेदवारांनी अर्जासोबत पोस्टल ऑर्डर किंवा DD वगळता कोणतेही कागदपत्र पाठवू नये, जोडू नये. लक्षात ठेवायचं मित्रांनो, अर्ज फक्त तुम्हाला भरून पाठवायचा आणि त्याला DD लावायचा आहे किंवा पोस्टल ऑर्डर लावायची आहे. इतर कोणतेही तुम्हाला डॉक्युमेंट अर्जासोबत पाठवायचे नाही आहे. ठीक आहे, कोणतेही कागदपत्र तुम्हाला अर्जासोबत पाठवायचे नाही आहे, फक्त DD भरून पाठवून द्यायचा किंवा पोस्टल ऑर्डर काढून पाठवून द्यायची. पूर्ण अर्ज भरायचा, हे तुम्हाला मी पुढील व्हिडिओमध्ये सांगणार आहे की अर्ज कशा प्रकारे भरायचा. सध्या तुम्हाला अर्जासोबत कोणत्याच प्रकारे डॉक्युमेंट पाठवायचे नाही आहे, अर्ज भरून फक्त पाठवायचं आहे. पोस्टल ऑर्डर काढून द्यायची किंवा DD काढायचा 300 रुपयाचा आणि त्याला अर्जासोबत जोडून द्यायचा. बघा, जे उमेदवार वैयक्तिक मुलाखतीसाठी पात्र ठरतील त्यांनी वैयक्तिक मुलाखतीसाठी येताना खालील कागदपत्राच्या स्वतः स्वप्रमाणित म्हणजे सेल्फ अटेस्टेड केलेल्या छायांकित प्रती सादर कराव्या. जेव्हा तुमची नियुक्ती मुलाखतीसाठी होणार आहे तेव्हाच तुम्हाला हे डॉक्युमेंट या ठिकाणी मागितलेले आहे. यामध्ये तुम्हाला TC लागेल किंवा जन्म दाखला लागेल, नंतर तुम्हाला 7वी 10वी 12वीचे मार्कशीट लागेल किंवा ग्रॅज्युएशनची मार्कशीट लागेल. म्हणजे अर्ज भरताना तुम्ही जे जे काही नमूद कराल ते तुम्हाला या ठिकाणी लागेल. नंतर कामाचा अनुभव असेल तर सर्टिफिकेट तुम्हाला लागेल. नंतर 2 प्रतिष्ठित व्यक्तींनी दिलेले चारित्र्य दाखले हे तुम्हाला या ठिकाणी लागेल. आता नाही लागेल, पण जेव्हा तुम्ही मुलाखतीसाठी पात्र व्हाल तेव्हा तुम्हाला हे लागेल. तसेच लहान कुटुंबात प्रमाणपत्र या ठिकाणी लागेल, पण जेव्हा तुम्ही मुलाखतीसाठी पात्र व्हाल. नंतर तुम्हाला कास्ट सर्टिफिकेट लागेल, नंतर तुम्हाला डोमिसाईल सर्टिफिकेट या ठिकाणी लागेल. नंतर जे विद्यार्थी नोकरीवर असेल त्यांना न हरकत प्रमाणपत्र लागेल. तुमच्याकडे जर एम्प्लॉयमेंट कार्ड असेल तर एम्प्लॉयमेंट कार्ड तुम्ही जोडू शकता, नेऊ शकता सोबत. नंबर 10, जे महिला विवाहित आहे त्यांच्या नावामध्ये काही बदल असेल तर तुम्ही शासकीय राजपत्रात किंवा विवाह नोंदणी प्रमाणपत्र जोडू शकता.
इतर काही तुमच्याकडे संबंधित दाखले असेल, कागदपत्र असेल, ते तुम्ही तुम्हाला मुलाखतीच्या वेळेस लागेल, म्हणजे तुम्ही सोबत नेऊन जाऊ शकता. आणि आधार कार्ड तुम्हाला मुलाखतीच्या वेळेस सोबत न्यावं लागेल. तर इत्यादी 13 डॉक्युमेंट दिलेले आहे जे तुम्हाला लागू आहेत, हे डॉक्युमेंट तुम्हाला मुलाखतीच्या वेळेस न्यावं लागेल. आता तुम्हाला यापैकी कुठल्याही डॉक्युमेंटची गरज नाही आहे, फक्त तुम्हाला अर्जासोबत DD जोडून पाठवायचा किंवा पोस्टल ऑर्डर जोडून पाठवायची आहे. जर तुमच्याकडे 7वीची मार्कशीट नसेल तर तुम्हाला अर्ज भरताना 100पैकी 50 गुण प्राप्त अशी नोंद करावी लागेल. ठीक आहे, एकूण गुण 100 करायचा आणि प्राप्त गुण 50 करायचे आणि 50% गुणाची तुम्हाला नोंद त्या ठिकाणी करावी लागेल. म्हणजे जर तुमच्याकडे 7वीची मार्कशीट नसेल तर, जर तुमच्याकडे 7वीची मार्कशीट असेल तर तुम्हाला ते मार्क भरावं लागेल, तर नसेल तर 100पैकी 50 गुण प्राप्त अशी काल्पनिकरित्या राखण्यात नोंद करावी. ठीक आहे, तर या ठिकाणी संपूर्ण माहिती दिलेली आहे, व्यवस्थित वाचून घ्यायची आणि नंतरच आपला अर्ज भरायचा. तर DDची माहिती आणि पोस्टल ऑर्डरची माहिती तुम्हाला अर्ज भरताना नमूद करावी लागणार आहे. ठीक आहे, संपूर्ण माहिती व्यवस्थित दिली आहे मित्रांनो, हे वाचून घ्यायची. तर बघा मित्रांनो, अर्जावर तुम्ही जो काही फोटो चिटकवाल त्या फोटोवर सही करायची बॉल पेनने, अर्धी सही फोटोवर आली पाहिजे आणि अर्धी सही फोटोच्या खाली गेली पाहिजे, अशा प्रकारे सही करायची. तुमची अगोदर प्रात्यक्षिक चाचणी होणार आहे आणि त्या चाचणीमध्ये 225पेक्षा अधिक विद्यार्थी जर पास झाले म्हणजे क्वालिफाय झाले तर एका जागेसाठी 15 विद्यार्थी ते शारीरिक क्षमता चाचणीसाठी बोलावल्या जाणार आहे. म्हणजे एका जागेसाठी 15 विद्यार्थी त्या ठिकाणी बोलावल्या जाणार आहे. म्हणजे केवळ फक्त 225 विद्यार्थी हे शारीरिक क्षमता चाचणी त्या ठिकाणी देईल आणि मुलाखतीसाठी फक्त 45 विद्यार्थी बोलावल्या जाणार आहे या 225 विद्यार्थ्यापैकी. म्हणजे एका जागेसाठी 3 विद्यार्थी हे मुलाखत देणार आहे, म्हणजे 15 जागेसाठी 45 विद्यार्थी हे मुलाखत देणार आहे. ठीक आहे, हे लक्षात ठेवायचं गुणोत्तर. तर बघा मित्रांनो, असं अर्ज दिलेला आहे, हा अर्ज तुम्हाला व्यवस्थित भरावा लागेल. ठीक आहे, तुमचं नाव, तुमचा पत्ता, तुमचं राष्ट्रीयत्व, ईमेल ID, लिंग, धर्म, जात, प्रवर्ग, जन्मतारीख, ठीक आहे, संपूर्ण माहिती तुम्हाला भरावी लागेल. ते कशी भरावी, काय भरावी हे मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत, त्यासाठी तुम्ही चॅनलला आताच सबस्क्राईब करून ठेवा. तर हे जे दाखले दिलेले आहे तुम्हाला, कॅरेक्टर सर्टिफिकेट वगैरे, लहान कुटुंबाचं प्रमाणपत्र, हे तुम्हाला नंतर लागेल, वैयक्तिक मुलाखतीच्या वेळेस सादर करावे लागणार आहे. आता गरज नाही आहे, आता फक्त भरून जवळ ठेवून द्यायचे. ठीक आहे, तर बघा मित्रांनो, अर्ज तुम्हाला हा जो पत्ता दिलेला आहे या पत्त्यावर पाठवायचा आहे आणि जी अंतिम तारीख असणार आहे 11 एप्रिल. 11 एप्रिल सायंकाळी 6 वाजेपर्यंत तुमचा जो अर्ज हा दिलेल्या पत्त्यावर पोहोचला पाहिजे, 11 एप्रिल सायंकाळी 6 वाजेपर्यंत. आणि लक्षात ठेवायचं मित्रांनो, अर्ज फक्त स्पीड पोस्टनेच पाठवायचा. लक्षात ठेवायचं, स्पीड पोस्टनेच अर्ज पाठवायचा, साध्या पोस्टाने अर्ज पाठवायचा नाही, कुरिअर करायचा नाही, स्वतः नेऊन द्यायचा नाही. अर्ज फक्त तुम्हाला स्पीड पोस्टनेच पाठवायचा आहे. याची अंतिम तारीख आहे 11 एप्रिल सायंकाळी 6 वाजेपर्यंत.
या तारखेच्या आत तुमचा अर्ज तुम्हाला दिलेल्या पत्त्यावर पोहोचला पाहिजे. तर लक्षात ठेवा मित्रांनो, याची अंतिम तारीख आहे 11 एप्रिल. 11 एप्रिल सायंकाळी 6 वाजेपर्यंत तुमचा जो अर्ज हा दिलेल्या पत्त्यावर पोहोचला पाहिजे. आणि अर्ज फक्त स्पीड पोस्टनेच पाठवायचा आहे. साध्या पोस्टाने अर्ज पाठवायचा नाही, स्वतः नेऊन द्यायचा नाही, कुरिअर करायचा नाही, रजिस्टर करायचा नाही. अर्ज फक्त स्पीड पोस्टनेच पाठवायचा आहे. आणि सर्वात महत्त्वाचं, अर्जासोबत तुम्हाला कोणतेही डॉक्युमेंट या ठिकाणी जोडावे लागणार नाही. अर्ज फक्त पूर्ण भरायचा आणि त्याला DD किंवा पोस्टल ऑर्डर काढून लावायची. डॉक्युमेंट कुठलेही पाठवायचे नाही, दाखले कुठलेही पाठवायचे नाही. फक्त अर्ज भरून त्याला DD किंवा पोस्टल ऑर्डर लावून पाठवून द्यायचा. जर तुम्हाला संपूर्ण PDF लागत असेल तर आपलं सोमेश्वर नोकरी संदर्भ हे टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं, त्यावर तुम्हाला PDF मिळून जाईल. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईन किंवा या साईटवर जाऊन पण तुम्ही आपली PDF download करू शकता. ते व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.